नमस्कार. आज इथे आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये परंडा तालुक्यामध्ये वागेगव्हाण गावामध्ये आपण आहोत आणि आमच्यासोबत केंद्र शासनचे interministerial team, central team पाहणीसाठी, अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेली आहे त्या नुकसानची पाहणीसाठी आणि त्याच्या असेसमेंटसाठी इथे आलेले आहेत. आपण त्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये परंडा तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये जे नुकसान झाली होती, एस्पेशली सप्टेंबर महिन्यामध्ये जे मोठ्या प्रमाणाने पुरामुळे नुकसान झाली होती, त्याच्यामध्ये शेत जमीन नुकसान झालेली आहे, पीक नुकसान झालेली आहे, आपला MSEB poles, transformers, रस्ते, पूल हे सगळे सगळे नुकसान झालेली आहे. ते आपण स्वतः त्यांना दाखवले आहे आणि त्यांनी पण पाहणी करून याचे जे अहवाल आहे केंद्र शासनाला ते सादर करणार आहे. आणि या पथकामध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी, याच्यामध्ये फायनान्स विभागाची एक्सपेंडिचरची टीम आहे, ग्रामीण विकास विभागाची प्रतिनिधी आहे, नंतर मिनिस्ट्री ऑफ पॉवरची प्रतिनिधी आहे आणि मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीची प्रतिनिधी आहे. या संयुक्तिक टीम यांच्या पाहणी आज इथे संपन्न होत आहे आणि याचा स्वतंत्र अहवाल ते केंद्र शासनाला सादर करतील. धन्यवाद.